नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. विपश्यना केंद्र आता काळाची गरज, माजी सभापती महेश म्हाप यांचं प्रतिपादन. राजापूर येथे होळीचा माड मशिदीच्या गेटवर धडकल्यामुळे तणावाचं वातावरण. ज्येष्ठ आणि पोलिसांच्या मदतीने तणाव झाला शांत. आणि रत्नागिरीसह कोकणात शिमगोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. जे धार्मिक तेढ निर्माण करतात आणि जातीयवाद पसरवतात त्यांना आता खरी गरज विपश्यना केंद्राची असल्याचं मत माजी सभापती बाबू म्हाप यांनी व्यक्त केलं आहे.
प्रथम दिलगिरी व्यक्त करतो की सामंत साहेबांना इथे यायचं होतं, पण काही अशा परिस्थिती निर्माण झाल्या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून दोन तालुक्यांमध्ये त्याचा आढावा जरा चालू आहे, त्याच्यामुळे त्यांना येता आलं नाही. साहेब निघणार होते, नंतर भैयाही तिथं आले, अन्य काही लोक आले, त्याच्यामुळं साहेबांनी सांगितले बाबू आता तू जा आणि ते उद्घाटन कर, म्हणून सामंत कुटुंबियांच्या वतीनं तुम्हा सगळ्यांची जाहीर माफी मागतो. या कार्यक्रमात त्यांना खरं तर यायचं होतं. जाधव साहेब, आपण एक चांगला चांगली वास्तू बांधली एक शासकीय निधी खर्च करून, आणि खरोखर तर सगळ्या आम्हा सगळ्या लोकप्रतिनिधींना एक आदर्श आहे तुमच्याकडून की एवढ्याशाच पैशात कशी चांगली वास्तू बांधायची हे जे पी जाधव साहेबांनी त्यांच्या कौशल्यातून आपल्याला दाखवलं. खरं तर विपश्यना हा शब्द पाली भाषेचा आहे आणि विपश्यना हा संस्कृत शब्द आहे. आता आपल्या सगळ्यांना बऱ्या आणि इंग्लिश शब्द आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मेडिटेशन. तर खरोखर जाधव साहेब तुम्ही म्हणालात मगाशी ते सत्य आहे की आज खरोखर लोकांना गरज आहे. जास्त कोणाला गरज आहे? जे धार्मिक तेढ निर्माण करतायत ना, जातीयवाद पसरवतायत, त्यांनी खरं तर येऊन म्हणजे विपश्यना त्यांना करण्याची गरज आहे. कारण उगीचच कुठेतरी राजकीय स्वार्थासाठी जे काय आपल्या महाराष्ट्रात किंवा देशामध्ये चालू आहे ते खरोखरच कुठेतरी आपल्यासारख्या म्हणजे सहृदय व्यक्तींना थोडंसं आपल्याला ते लागतं, अशा गोष्टी व्हायला नाही पाहिजेत समाजामध्ये. त्यासाठी नक्कीच आपण सगळ्यांनीच आधी प्रयत्न केले पाहिजेत.
रत्नागिरी येथील खेडशी गयाळवाडी येथे नव्याने बांधण्यात आलेल्या विपश्यना आणि ध्यानधारणा केंद्राचा लोकार्पण सोहळा बाबू म्हाप यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ते उपस्थितांना मार्गदर्शन करताना बोलत होते. यावेळी व्यासपीठावर गटविकास अधिकारी जे पी जाधव, सरपंच वसंत बंडबे, माजी सरपंच भिकाजी गावडे, उपविभाग प्रमुख पिंट्या साळवी, माजी उपसरपंच मानसी पेडणेकर, जान्हवी घाणेकर, विशाल पाटील, निलेश बाईन आदी उपस्थित होते. यावेळी हे ध्यानधारणा केंद्र बांधण्यासाठी ज्यांनी मोलाचं सहकार्य केलं त्यांचा सत्कार करण्यात आला.
या कार्यक्रमाचं प्रास्ताविक गटविकास अधिकारी जे पी जाधव यांनी केलं.
सन्मान्य म्हापसाहेब असतील, आमचे आमदार साहेब असतील, म्हणजेच पालकमंत्री असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आपण हा हॉल बांधलेला आहे, विपश्यना सेंटर बांधलेला आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी वरती जर तुमच्या लक्षात आलं असेल की वरती जो हॉल तयार होतोय हा हॉल आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालय. तर या ठिकाणी शिवसाहेबांची धारणा होती की या जिल्ह्यामध्ये आपल्यामध्ये आपल्याकडे हुशार विद्यार्थी भरपूर आहेत, परंतु U P S C M P S C करणारे विद्यार्थी जे आहेत हे आपल्याकडे कमी आहेत, कारण आपल्याकडे जर सरकारी अधिकारी जे आहेत हे सर्व घाटावरचे आलेले आहेत आणि जेणेकरून आपण या ठिकाणचे आपली जी मुलं आहेत अध्यक्ष दहावीमध्ये बारावीमध्ये बोर्डामध्ये सगळे आपली मुलं येतात, परंतु ज्यावेळेला आपण पाहतो की सेवा जेव्हा परीक्षा आहे त्यावेळेला आपली मुलं कुठे गायब होतात काय समजत नाही. आणि म्हणून शिवसाहेबांनी एक दृष्टिक्षेप टाकला की या ठिकाणी आपल्याला या जिल्ह्यामध्ये दोन ग्रंथालय अशी सुसज्ज बांधावीत, जेणेकरून या ठिकाणी U P S C M P S C वर्ग चालून आपली जी मुलं आहेत या मुलांना एक वेगळ्या प्रकारचा ट्रॅक, वेगळ्या प्रकारचा मार्ग देण्याचं काम आपण करूया. आणि म्हणून शिवसाहेबांनी जिल्ह्यामध्ये दोन ही ग्रंथालय सुरू करण्यासाठी मान्यता दिली. आता हा जो निधी आहे हा वीस टक्के समाज कल्याण जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण निधीमधून आपण त्याचं पहिलं जे आहे ते आंबवडे या ठिकाणी आपण मंजूर केलं आणि दुसरं जे होतं ते रत्नागिरीमध्ये जागा आपल्याकडे उपलब्ध असल्यामुळे, आता मी समाज कल्याण अधिकारी असल्यामुळे थोडंसं माझ्याकडे मी खोरं ओढून घेतलं आणि दोन आपल्याकडे आपण ती बांधण्याचा प्रयत्न केलेला आहे.
या कार्यक्रमाला एकदंतनगर, गयाळवाडी, खेडशी भागातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. बुधवारी बारा मार्चला रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूरमध्ये तणावाची घटना घडली आणि त्याचे व्हिडिओ आता सगळीकडे व्हायरल होत आहेत.
राजापूरमध्ये बरीच जुनी होळीची परंपरा आहे. होळीसाठी वापरला जाणारा माड येथील जामा मशिदीच्या पायरीवर ठेवला जातो आणि तिथून पुढे तो होळीसाठी नेला जातो. हे अनेक वर्षांपासून सुरू आहे. यावेळी हा माड येथे आणण्यात आला त्यावेळी काही जणांमध्ये बाचाबाची झाली आणि तणाव निर्माण झाला. यावेळी काही जणांनी घोषणाबाजी केली, त्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. दरम्यान पोलिसांनी आणि दोन्ही बाजूच्या ज्येष्ठांनी समजूत काढल्यानंतर तणाव शांत झाला. या पार्श्वभूमीवर जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी आवाहन केलं आहे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे, इथे शिमगोत्सव अतिशय उत्साहामध्ये साजरा केला जातो. त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक सहभागी होतात. तिथे अतिशय चांगल्या प्रकारच्या प्रथासुद्धा ह्या भागामध्ये आहेत, ज्याच्यामध्ये एकमेकांच्या सण उत्सवामध्ये अतिशय उत्साहाने आनंदाने लोक सहभागी होतात. अशीच एक प्रथा राजापूर इथे आहे. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की तिथं होळीचा जो माड आहे त्याची मिरवणूक पूर्ण गावभर काढली जाते. त्यानंतर गावामधले जे काही प्रार्थनास्थळ आहे त्याच्या प्रार्थनास्थळाच्या पायऱ्यांवरती तिथं तो टेकवला जातो आणि त्यानंतर वाजत गाजत पुन्हा ती मिरवणूक परत चालली जाते. तिथे त्याच घटनेच्या अनुषंगाने काही ठिकाणी समाज माध्यमांवरती विपर्यास अशा प्रकारचं बयान केलेलं आहे, स्टेटमेंट केलेलं आहे. काही ठिकाणी प्रार्थनास्थळावरचे हल्ला अशा प्रकारचं त्या ठिकाणी स्टेटमेंट दिलेलं आहे. मला ह्या निमित्ताने सांगायचं आहे, अशा प्रकारचा कुठलाही हल्ला त्या ठिकाणी झालेला नाही. त्या ठिकाणी जरूर काही ठिकाणी तरुणांनी त्या ठिकाणी हुल्लडबाजी केली, त्या संदर्भात पोलिसांनी एक स्वतंत्र गुन्हा दाखल केलेला आहे. त्याबद्दल पोलीस तपास करत आहेत आणि त्या संदर्भाने अधिक माहिती आम्ही पोलीस घेत आहोत. आणि मला ह्या ठिकाणी सांगायचं आहे की तिथं कुठल्याही प्रकारचा तणाव नाही. पोलिसांनी चोख अशा प्रकारचा बंदोबस्त राजापूर शहरामध्ये ठेवलेला आहे. पुढील काही दिवस तिथं होळीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. त्या ठिकाणी पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणी लोकांच्या बैठका घेतलेल्या आहेत, त्यांना त्यांच्या समजूत काढण्याचं जे काम आहे ते पोलिसांनी केलेलं आहे. तिथे कुठल्याही प्रकारचा तणाव राजापुरामध्ये नाही.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि शिवसेना सचिव माजी खासदार विनायक राऊत यांच्या वाढदिवसानिमित्त आशादीप मतिमंद मुलांच्या संस्थेमध्ये दैनंदिन जीवनामध्ये लागणाऱ्या साहित्याचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख शेखर घोसाळे, शहर प्रमुख प्रशांत साळुंखे, उपतालुका प्रमुख महेंद्र चव्हाण, विभाग प्रमुख मयुरेश पाटील, किरण तोडणकर, शशिकांत बारगुडे, सचिन सावंतदेसाई, अमित खडसोडे, शकील मालदार, साजिद पावसकर, राजू सुर्वे, माजी नगरसेविका रशिदा गोदड, राजश्री शिवलकर, विजया घुडे आदी शिवसैनिक उपस्थित होते. रत्नागिरीसह कोकणात शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. गावांमध्ये देवदेवतांच्या पालख्या नाचवणं, होळी उभी करणं यामध्ये तरुणाईचा जल्लोष पाहायला मिळत आहे. रत्नागिरीतील प्रसिद्ध रत्नदुर्ग किल्ल्यावरील श्री भगवती देवीची होळी झाडगाव शेरेनाका येथून तोडण्यात आली आणि ती वाजत गाजत रत्नदुर्ग किल्ल्यावर नेण्यात आली. या होळीच्या कार्यक्रमात किल्लेकर, पेठकर ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
जंबुकेश्वर बारा पाचाचा करू उभा करू तू करा समजू घ्या. आज होळी पौर्णिमेचा दिवस आहे. होळी पौर्णिमेच्या दिवशी तू तुझ्या मंदिरात उठतो. पवन ओसवाल यांच्या घरी आपली तू होळीचा शेंडा नेण्यासाठी तू आलेली असतो. तिथे आपली तुझी पूजा अर्चा केलेली असतो. ती पूजा अर्चा करत असताना त्यांच्या हातात देवा तेवढे आपली तू बक्षीस करतो का त्याने कुटुंब गोडी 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 गुलाबाने परिपूर्ण झाला पाहिजे, तू करून दिला पाहिजे. अशा रीतीने तिथे आपला तू बंधन ठेव आणि ह्या वर्षापासून पुढल्या वर्षापर्यंत अखंड रखवाली कर आणि बरं कर.
संगमेश्वर तालुक्यातील कुळेवाशी येथील ग्रामदैवत श्री नवलादेवी आणि चंडिका देवीचा शिमगोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी मानकर, गावकर आणि चाकरमानी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती.
सालाबादप्रमाणे या या दिवशी सुद्धा होमचा कार्यक्रम बांधलेला आहे. चालू आहे. सर्वांची पूजा अर्चा झालेली आहे.
आणि आता पाहूया कोकणात विविध ठिकाणी साजरा करण्यात आलेल्या शिमगोत्सवाची काही क्षणचित्र.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. विपश्यना केंद्र आता काळाची गरज, माजी सभापती महेश म्हाप यांचं प्रतिपादन. राजापूर येथे होळीचा माड मशिदीच्या गेटवर धडकल्यामुळे तणावाचं वातावरण. ज्येष्ठ आणि पोलिसांच्या मदतीने तणाव झाला शांत. आणि रत्नागिरीसह कोकणात शिमगोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.